बातमी नागपूरमधनं येते ती म्हणजे नागपुरात विहिंपचं आंदोलन सुरू आहे. विश्व हिंदू परिषद आंदोलन करते, तसंच संघाची मात्र या सगळ्या संदर्भात सावध भूमिका असल्याचं पाहायला मिळत आहे. औरंगजेबाचा मुद्दा हा संयुक्तिक नाहीये आणि संघ कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराचं समर्थन करत नाहीये असं स्पष्टीकरण संघातर्फे देण्यात आलेलं आहे. नागपूरच्या दंगलीनंतर संघानं आपली या सगळ्या संदर्भात ही भूमिका मांडलेली आहे. विश्व हिंदू परिषदेचं आणि बजरंग दलाचं आंदोलन सुरू आहे आणि त्यानंतर संघानं ही भूमिका मांडलेली आहे. हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. हितेश, काय सांगता येईल, खरं तर संघानं या हिंसाचारानंतर हे जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते मुळातच आश्चर्यचकित करणार आहे असं नाही वाटत का?
हिंदू हिंसा नक्कीच बघितलं गेलं तर बेंगळुरूमध्ये जे आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि त्यामध्ये जे काही हिंसा नागपूरमध्ये घडलेली आहे त्या त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे की या हिंसेचं आम्ही समर्थन करत नाही, अशा स्पष्ट अशी ही स्पष्ट भूमिका जी आहे ती आर एस एस कडनं घेताना आपण पाहत आहोत. जेव्हा की दुसरीकडे बजरंग दल जे आहे त्यांनी जो आहे आंदोलन करण्याचा जी भूमिका आहे ती देखील घेताना आपण पाहतो आहोत. मात्र कुठेतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे आहे ते या कृत्याला जे आहे ते कधी समर्थन करणार नाही अशा पद्धतीचे जे आहे इथे सांगण्यात येत आहे. या प्रचार भारतीय प्रचार प्रमुख जे सुनील आंबेकर यांनी जे आहे ते जाहीर रिक्षा जे आहे पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद हितेश या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय की नागपूरमध्ये ज्या प्रकारे हिंसाचार झालाय त्याचं संघ हा समर्थन करत नाही अशी भूमिका संघानं घेतली.